नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सांगली यांनी पत्र काढलेले आहे. कालच्या व्हीसीनुसार, काल जी व्हीसी आयोजित केली होती मित्रांनो, 22 पासून या ठिकाणी 25 पर्यंत व्हीसी सारखी या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांनी घेतलेली होती. कालच्या व्हीसीच्या सूचनेनुसार शिक्षणाधिकारी यांनी ही पत्र काढलेलं आहे. पवित्र प्रणालीवर शिक्षक भरतीची जाहिरात तयार करून अप्रूव्ह करण्याबाबत. मित्रांनो, जाहिरात तयार केल्यानंतर शिक्षणाधिकारी यांच्याकडून ते अप्रूव्ह करून घ्यावी लागते, त्यानंतरच पवित्र पोर्टलवर अपलोड करावी लागते. मित्रांनो, त्या संदर्भात हे पत्र आहे, पुरावा आपल्यासमोर आहे. काय सांगितलेलं आहे या पत्रामध्ये, महत्त्वाचा विषय आपण जाणून घेऊया. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की 16 आणि 18 फेब्रुवारीला जो 10% आरक्षणाचा GR आला, त्या GR प्रमाणे या ठिकाणी बिंदू नामावली अद्ययावत करून ती परत मागासवर्गीय कक्षाकडून तपासून घ्यायची होती. त्यानंतर मित्रांनो, तपासून घेतल्यानंतर ते अप्रूव्ह करून घ्यायची होती. बरेच काय या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, माध्यमिक शिक्षण विभाग कार्यालय सांगली येथे येऊन आपल्या संस्थांची जाहिरात अप्रूव्ह करून घेतली, परंतु अद्याप बऱ्याच संस्थांनी आपले रोस्टर मावककडून तपासून आणले आहे, पण अद्याप अपलोड न करता जाहिरात क्रिएट केली नाही. या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, जाहिरात त्यांनी क्रिएट केली नाही. संस्थांनी उद्या मंगळवार म्हणजे आज मित्रांनो 26 फेब्रुवारी 2019 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत, आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जाहिरात जर अपलोड केली नाही तर त्या संस्थांना शिक्षक भरती करता येणार नाही व त्यामुळे होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीस सर्वस्वी ती संस्था जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. तसेच ज्या संस्थेची SEBC देय आरक्षणानुसार रोस्टर मावककडून तपासून आणले आहे, पण EWS साठीच्या देय आरक्षणानुसार रोस्टर मावककडून तपासून आणले नाही, अशा संस्थांनी देखील जाहिरात तयार करण्यासाठी यावे, कारण त्यांचे रोस्टर शिक्षणाधिकारी हे स्वतः तपासून EWS साठी येणारे देय आरक्षण कडून बघा ते देणार आहेत व जाहिरात तयार करून घेणार आहेत. त्यामुळे सर्व संस्थांसाठी म्हणजे या ठिकाणी मित्रांनो, जरी EWS या प्रवर्गासाठी आरक्षण देण्यासाठी परत बिंदू नामावली अपडेट करण्यासाठी जर वेळ लागत असेल तर त्या ठिकाणी लगेच ते बिंदू नामावली अद्ययावत करण्यासाठी वेळ न घालवता स्वतः शिक्षणाधिकारी त्यासाठी जागा देणार आहेत. मित्रांनो, त्या ठिकाणी अंदाजे का होईना किंवा त्या ठिकाणी निश्चित अशी आकडेवारी देऊन रोस्टर लगेच पूर्ण करून मित्रांनो अप्रूव्ह करून जाहिरात तयार करून पोर्टलवर अपलोड करण्यासंदर्भात आज संस्थांना बोलवलेलं आहे, अध्यक्षांना त्याचबरोबर मुख्याध्यापकांना. 26 फेब्रुवारी 2019 ही अंतिम मुदत या ठिकाणी राहणार आहे असे पत्राद्वारे सांगितलेलं आहे. मित्रांनो, कालची व्हीसीची ही कार्यवाही आहे. सोबत येताना सेवाज्येष्ठता यादी 1 ते 5वी, 6वी ते 8वी, 9वी ते 12वी साठी स्वतंत्र, 6वी ते 8वीसाठी कार्यरत B.Ed वेतन श्रेणीची टक्केवारी घेऊन यावी. संबंधित काम कालमर्यादेत करावयाचे असल्याने उद्या भरतीची करावयाच्या संस्थेच्या उपस्थित राहावे. बघा, पायाभूत पदांची संच मान्यता, ज्या संस्था जाहिरातीसाठी उपस्थित राहणार नाहीत त्यांची भरती प्रलंबित राहील, याची सर्वस्व जबाबदारी संस्थेची राहणार आहे. आयुक्त साहेबांच्या VCमधील दिलेल्या सूचनेनुसार उद्याच जाहिरात सोडण्यासाठी उद्या अंतिम मुदत असल्याने आपल्या संस्थेत काम करणारा तंत्रस्नेही शिक्षकांसह संबंधित लिपिकास उद्या मंगळवार म्हणजे आज मित्रांनो 26 फेब्रुवारी 2019 रोजी सकाळी ठीक 10 वाजता माध्यमिक शिक्षण विभागात पाठवून द्यावे अशी सूचना देण्यात आलेली आहे. मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती वाटली म्हणून यावर मित्रांनो व्हिडिओ बनवला. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर आता जाहिरात येणार आहे, त्याचबरोबर वर्तमानपत्रामध्येही जाहिरात येणार आहेत. अशाच मित्रांनो महत्त्वाच्या जाहिरातीच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत मिळण्यासाठी तुम्हाला मित्रांनो नेहमी शिक्षक भरती नवीन माहिती मिळण्यासाठी या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा, त्यामुळे अशी नवीन शिक्षक भरतीविषयी माहिती तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन फ्रीमध्ये मिळत राहत जाईल. धन्यवाद.